हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकानं तुमसर शहरात सुरू असलेल्या एका मोठ्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्तीसगडवरून नागपूरच्या दिशेनं जाणाऱ्या तीन महिंद्रा पिकअप वाहनामध्ये एकूण चाळीस गोवंश आढळून आले. याबाबतची माहिती जवाहरनगर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी कारवाई करत या जनावरांना गराडा येथील गोशाळेत पाठवलं आहे. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी भंडारा इथं पहिला जिल्हास्तरीय जनता दरबार घेतला. या दरबारात दुपारी दोन वाजेपर्यंत दोनशे सोळा निवेदनं प्राप्त झाली होती. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नागरिकांनी समस्या आणि निवेदनं घेऊन पोलीस बहुउद्देशीय सभागृहात गर्दी केली होती. यापूर्वी पालकमंत्री यांच्या निर्देशान्वये आठ आणि पंधरा सप्टेंबर रोजी तहसील पातळीवर दोन जनता दरबार आयोजित करण्यात आले होते. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील कांद्री गावात असलेली जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल काही महिन्यांपूर्वी बंद पडण्याच्या उंबरठ्यावर होती. विद्यार्थ्यांची संख्या केवळ पस्तीस वर आली होती. मात्र मुख्याध्यापक नरेंद्र चौधरी यांच्या कार्यकुशलतेनं लोकसहभागातून ही शाळा नव्या रूपात उभी राहिली असून आज या शाळेत तब्बल एकशे पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गोंदिया वार्तापत्र. गोंदिया जिल्ह्यात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं पहिल्यांदाच शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या अधिसंमेलनात शिक्षण क्षेत्रातील आदर्श शिक्षक, ग्रामविकासात योगदान देणारे आदर्श सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या शालेय पोषणात योगदान देणाऱ्या स्वयंपाकी ताईंचा शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. येत्या काळात शिक्षकांवर शिक्षणाव्यतिरिक्त लादण्यात येणारी कामं काढण्यात येतील अशी ग्वाही यावेळी शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार राज्यात शंभर दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयानं आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा घडवण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमात नागपूर विभागातून गोंदिया शहर पोलीस ठाण्यानं उत्कृष्ट कामगिरी करत पहिला क्रमांक पटकावला आहे. गोंदियात एकशे अठ्ठावन्न अनुकंपाधारकांना आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास करणाऱ्या त्रेचाळीस लोकांना जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते शासकीय सेवा नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पास होऊनही नियुक्तीपत्र न मिळाल्यानं निराश होऊन बसलेल्या लोकांना देखील शासकीय सेवेचं नियुक्तीपत्र मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. देवरी तालुक्यातील दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधून देवरी शहरात दमा आजाराचं औषध मोफतरित्या वितरित करण्यात आलं असून गोंदिया जिल्ह्यासह विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातील दमा आजार असलेल्या रुग्णांनी या शिबिरात हजेरी लावली.
धान पिकावर किडीचा प्रादुर्भाव आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली गावातील शेतकरी इन्साराम मडावी यांच्या शेतातील कापणीला आलेलं धान पूर्णपणे नष्ट झालं आहे. सुमारे एक एकर क्षेत्रातील पीक किडीच्या हल्ल्यानं उद्ध्वस्त झालं असून त्यात भर म्हणून झालेल्या अवकाळी पावसानं शेतात पाणी साचल्यानं जमीनदोस्त पीक सडलेल्या अवस्थेत आहे. राज्यात महायुती सरकार असलं तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र स्वबळावर लढवण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिला आहे. ते गोंदियात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वनवैभव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाची दारं पर्यटकांसाठी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दरवर्षी जुलै महिन्यात पावसामुळे व्याघ्र प्रकल्प बंद करण्यात येत असून एक ऑक्टोबरला पुन्हा व्याघ्र प्रकल्पाची दारं उघडण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटनाला पुन्हा चालना मिळेल. नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी गोंदियात भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन हजाराच्या वर तरुण तरुणींनी यात सहभाग घेतला. पुरुष आणि महिला गटात प्रथम येणाऱ्या पहिल्या पाच स्पर्धकांना रोख रक्कम तसंच स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते प्रोत्साहनपर पारितोषिकं देण्यात आली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.